साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळा गावित यांची मंत्रिपदी वर्णी लागावी म्हणून आज भाडणे साक्री येथून सुमारे दोनशे वाहनातून साई भक्त शिर्डी येथील साईबाबांना साकडं घालण्यासाठी रवाना झाले. भाडणे गावाचे लोकनियुक्त सरपंच साईभक्त सरपंच अजय सोनवणे यांच्या संकल्पनेतून शेकडो साईभक्त बेहेड येथील पेट्रोल पंपापासून इंजिनियर सागर गावित यांच्या हस्ते आरती करत शिर्डीसाठी ओम साईराम जय साई साई बाबा की जय असा जयघोष करत निघाले. येत्या पाच डिसेंबर रोजी मुंबई येथील आझाद मैदान येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्य मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यात आमदार मंजुळाताईंना देखील मंत्रिपदाची शपथ घेताना बघण्याचे भाग्य साक्री तालुक्याच्या जनतेला लाभले पाहिजे, यासाठी साई भक्त अजय सोनवणे यांनी सुमारे दोनशे वाहनांच्या ताफ्यात शेकडो साई भक्त निघाले. साईबाबांनी सर्व भक्तांची प्रार्थना पूर्ण करावी व ताईंना मंत्रिपदावर विराजमान करावे अशी प्रार्थना साई भक्त अजय सोनवणेसह सर्व साई भक्तांनी केली आहे. यावेळी इंजिनियर सागर गावित, सरपंच अजय सोनवणे, नगरसेवक राहुल भोसलेसह साक्री व भाडणे येथील शेकडो साई भक्त शिर्डीसाठी निघाले आहेत. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
आज सोमवार. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे, नुकतंच विधानसभेचं इलेक्शन झालं. त्यात साक्री तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंजुळा गावित यांना भरपूर भरघोस मतांनी लोकांनी निवडून दिलं. त्याचप्रमाणे साक्री तालुक्यातील सर्व गावांचे तरुण आम्ही साईबाबांकडं साकडं घालण्यासाठी जात आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांना परत एकदा मुख्यमंत्री पदावर बसू दे आणि आमच्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित यांना मंत्रिपदावर वर्णी लागू दे, यासाठी आम्ही साईबाबांकडं साकडं घालण्यासाठी जवळजवळ अडीच ते तीन हजार तरुण दोनशे गाड्यांचा ताफ्यांसह जात आहोत. तरी या निमित्त आम्ही साईबाबांकडं सर्वेच्या सर्व तरुण आरती करून शाल वगैरे चढून आम्ही विनंती करणार आहोत. त्या विनंतीला मान देऊन साईबाबांवर आमची खूप प्रमाणावर सत्ता श्रद्धा आहे. आम्हाला निश्चित गॅरंटी आहे, ताई मंत्री होतील आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील, एवढं निश्चित सांगतो आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई बाबा की.